नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माझे नाव राजेंद्र निवृत्ती जाधव. तर मित्रांनो, सध्या टोमॅटोची लागवड चालू आहे. तर टोमॅटोचा मुख्य विषय म्हणजे जो टोमॅटोमध्ये बेसल डोस कोणता वापरला गेला पाहिजे याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. त्याआधी जे पण शेतकरी बांधव नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपला व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, बेसल डोस, ह्या बेसल डोसमध्ये आपण साधारणतः आजची तारीख 18 जुलै 2025. तर ह्या वर्षी आपण बेसल डोसमध्ये 18-46-0 अशा खताचा वापर करणार आहोत. त्याचमध्ये आपण सिलिकॉनचा वापर करणार आहोत, त्याचमध्ये आपण सुपर फॉस्फेटचा वापर करणार आहोत व त्याचमध्ये आपण 15-15-15 या खताचा आपण वापर करणार आहोत. तर मित्रांनो, या खतांचा वापर करण्याचा एक मात्र उद्देश जर म्हणायला गेलं तर 1846 आपल्याला जोमदार फुटव्यांची वाढीसाठी फार चांगल्या प्रकारे मदत करत असते व 15-15-15 या खताचा वापर आपल्याला शेवट 15% पोटॅश हे आपल्या पिकाला लागण्यास आपल्याला फळाची साईज वगैरे यासाठी चांगल्या प्रकारे मदत होत असते. तसेच पानाची जी ग्रीनरी, तसंच पानाचा जो पंजा, पानांची संख्या वाढ यासाठी रफनेसपणा यासाठी आपण सिलिकॉनचा वापर करणार आहोत. तर सिलिकॉन आपण घेतलेला आहे व त्याच प्रकारे आपण सुपर फॉस्फेटचा वापर केलेला आहे. आता सुपर फॉस्फेटच्या वापराने आपल्याला काय होते की ज्या ज्या वेळेस अन्नद्रव्यांची उपलब्धता लागत असते आपल्या टोमॅटो पिकात, त्यावेळेस सुपर फॉस्फेट चा वापर फार चांगल्या प्रकारे होत असतो. तर या सुपर फॉस्फेटमध्ये जर आपण घटक बघायला गेलं तर याच्यामध्ये आपल्याला फॉस्फरस, पोटॅश तसेच सल्फर आणि झिंक असे 4 प्रकारचे अन्नद्रव्य यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर अशा प्रकारे आपण साधारणतः 18 जुलै 2025 या वर्षी आपण अशा प्रकारे आज बेसल डोस आपण वापरत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपले व्हिडिओ लाईक करून आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.